बबड्या ठेवा.
आईला, हे अवघड झालंय. बाब्या, थांब ए. चल उतर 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 इथं. बस शंभू, बस खाली, बस खाली बाळा.
बस.
बस बस खाली बस. थांब थांब एक मिनिट हं.
हे ते लावून दे.
आण. राहू दे आता, सेंटर पॉईंट बघण्यात अर्थ नाही.
हम्म.
आपले पोरच यांच्या पुढं सारं टेक्निक करावं लागणार आहे काहीतरी, आहे ना शंभू? आ, दोन वर्षाचा झाला आता शंभू.
आमचा शंभू दोन वर्षाचा झालेला आहे.
दोन वर्षाचा झाला. नाही, आपल्या सर्वांचा आहे तो.
हम्म.
असं आहे.
शंभू फू कर.
आता त्या पोरांचं आता हे बघा, हिला काय नाही, हिला घेणं देणं नाही. ती गेली घरामध्ये. ब्राउनी, इकडे चल बाळा.
बस बस.
आणि हे
बघते डोळे.
झोपला काय?
हा, चला चला cake.
हो पाटील. आ, कारा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
<laughs> Prince आहे आपला. Happy birthday Prince. Babde Babde तिकडे चाल हे करायला लागला बघ. हम्म. थोडं थोडं नॉर्मल या गोड नको.
नको म्हणते मी. तर ह्याने थोडंसं खाल्लं.
अरे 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 अरे, बबड्या गेला पळून.
त्याला
चल चल, थांब थांब थांब, चल थोडं
तुम्हीच मी धरते.
सोड एक मिनिट. शंभू खातोय का बघ रे हा? खा रे बाळा, सोड. खातो का? खा
थोडंसं थोडंसं चुटू चुटू केलं होय.
तर हां या.
ठेवून चुटू चुटू केलं आणि बबीला तर आवडलंच नाही का, त्याला पहिलं चारलं म्हणून राग आला काय माहित, गेला आत निघून.
कुठं गेलं? बघलं तुला रुसलं. बुड्या धर धर. हं. <laughs> अरे धर.
ते लय आवडत नाही.
हो अयो, जाऊ दे, सोड, नको खाऊ. चल ए हिरो, चल बाहेर, चल बाहेर चल.
उचलू उचलू हे.
काय काय कुठला उचल.
हे उचलू का हे?
पोरगा कुठे? बड्डे बॉय कुठे आपला? बड्डे बॉय नाही खात. खाते की नाही, पण गोड नको.
लय नाही आवडत त्याला. हे बघा बबड्या खाते हा.
शंभू चल धर.
हम्म. हम्म.
कुठं नाही खात बाबा.
हे.
काय शंभूच्या बड्डेला पोरांना बोलवायचं होतं पण जर
नाही पॉसिबल झालं.
पॉसिबल नाही झालं ते जरा काही कारणास्तव. चल तिला तिला थोडी चल, खात नाही ती, त्यात ती पळून जाते ती.
Babdya
असला खेळ आहे तिचा.
त्याला बोलवा त्याला.
एकंदरीत छोटंसं केलं आहे आपण सेलिब्रेशन. बाकी पोरांना बोलवायचं होतं पण ते सांगेल नंतर. ऑस्टिनला त्यांच्या मित्रांना बोलवायचं होतं पण नाही पॉसिबल झालं काही गोष्टीमुळे. पण आता या पोरांचा आ बड्डे तर करावंच लागतंय आपल्याला. शंभू शेठचा, डॉनचा बड्डे तर झालाच पाहिजे. हो डॉन, है ना? ब्राउनी, हिला राग आलाय. शंभू, बबड्या, बबड्या कुठे कडे? आता काय करणार इकडे? ए ए हिरो, कशामुळे रुसलंय? साऱ्यांचा रुसवा फुगवा. मी नुसता रुसवा फुगवा काढू काढूच आहे ना म्हातारा होईन मला असं वाटायला लागलं. पण ह्यांचे रुसवे फुगवे जाणार नाही. सरक सरक बाबड्या, ते अवघड खेळ या पोरांचा.
ओ, त्यांचा शर्ट काढा.
हम्म
शर्ट काढा.
शर्ट काढतो त्याचा मी. बाबड्याचा का?
नाही नाही, त्याला शंभूचा. त्याला काहीतरी करायचंय.